ते पोरग आपल्या बहिणीला फोन करतं आणि बहिणीला बोलावलं जातं. बाबांची शेवटची इच्छा आहे, तुला एकदा शेवटचं डोळे भरून पाहायचं. हातातली कामं टाकून लेक महामंडळाच्या एसटीला बसते आणि त्या एसटी मध्ये बसून आपल्या घराच्या समोर उतरते. घराच्या समोर उतरलेली आपली आत्या छोटी छोटी लेकरं पाहतात आणि आपल्या बाबाच्या जवळ जातात आणि सांगतात, बाबा बाबा आत्या आली बर का, बाबा आत्या आली बर का. सगळ्यांचं सगळं व्यवस्थित करून सगळे ज्याच्यावरती नाराज असतात ना, तो तुमचा बाप आहे. तुमच्या बापासारखं धाडसी व्यक्तिमत्व या जगामध्ये तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. एवढा कठोर अंतकरण असणारा तुमचा बाप आहे. स्वतःची माय मेली तरी कधी रडत नाही, कारण त्याला माहिती आहे, मी रडलो ना माझी दिदी रडेल, मी रडलो ना माझा दादा रडेल, मी रडलो तर माझा अख्खं घरदार रडेल. अरे स्वतःची माय मेली तरी कधी रडत नाही ना, त्याचं नाव बाप आहे. अरे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला 11 11:30ची वेळ आहे. 11:30 वाजता रात्री सगळे झोपलेले असतात आणि सगळे झोपलेले असताना एकटाच उठतो, खिशातला रुमाल काढतो आणि आईच्या प्रेताला ज्या ठिकाणी अग्नी दिलाय ना त्या ठिकाणी जातो आणि प्रेताच्या भोवती धाय मोकलून रडतो. त्याचं नाव बाप आहे. अरे एवढा कठोर अंतकरण असणारा तुमचा बाप आहे. लेकी हो, सगळ्यात जास्त जर बाप कोणावरती प्रेम करत असेल ना तर त्या तुम्ही आहात. तुमच्यापेक्षा जास्त बाप कोणावर सुद्धा प्रेम करू शकत नाही, फक्त तुमच्यावरती प्रेम करतो. अरे तुम्ही लहान होता, लहान लहान असताना बाप दुसऱ्याच्या दारामध्ये कामा करता जायचा आणि कामाला गेलेला असताना तुम्ही जाताना बापाला सांगत होता, बाबा येताना मला चॉकलेट घेऊन या बर का, बाबा येताना मला कुरकुरं घेऊन या बर का. बाप तेवढं वाक्य ऐकायचा. संध्याकाळच्या वेळेला बाप दुसऱ्याच्या रानातून घरी येत असताना आपल्या ताईचं वाक्य त्याच्या कानावरती आठवायचं आणि बाप विचार करायचा, अरे खिशामध्ये 10 रुपये आहेत, तुमच्या बापाला तंबाखूचं व्यसन आहे, बापानं 10 रुपयाची तंबाखूची पुडी नाही घेतली, पण तुमच्याकरता 2 कुरकुरे घेऊन घरी आला ना, त्याचं नाव बाप आहे. अरे बापाला भूक लागली तर बाप स्वतः करता जेवण कधी करत नव्हता, तुमच्याकरता अन्न आणत होता, तुमच्याकरता पैसे कमावून आणत होता. भूक बापाला लागायची, जेवण तुम्हाला होतं. चप्पल बापाची फाटायची, चप्पल तुम्हाला होती. अरे डोक्याला तेल बापाच्या नसायचं, परंतु तुमच्या डोक्याला तेल होतं. एवढा कठोर अंतकरण असणारा तुमचा बाप आहे. लेकू हो, आयुष्यात कुणालाही विसरा, पण तुमच्या बापाला कधीच विसरू नका. अरे कपडे फाटले असले तरी तुमच्या अंगावरती नवे कपडे आणून देणारा तुमचा बाप आहे. गावची यात्रा आली तर दुसऱ्याच्या सावकाराच्या दारात जातो, धाय मोकल्या रडतो, सावकार माझ्या लेकरांकरता नवे कपडे आणायचे तो, म्हणून धाय मोकल्या रडतो, व्याजानं पैसे आणतो, मग तुम्हाला कपडे आणतो ना, त्याचं नाव बाप आहे. 80 वर्षाचा बाप तुमचा अंथरुणावरती पडलेला असू द्या, मरणाच्या वाटेवरती असणारा तुमचा बाप आहे. मरणाच्या वाटेवरती असणाऱ्या बापाला जाऊन जर त्याच्या मुलानं विचारलं ना, बाबा काय तुमची शेवटची इच्छा काय आहे, तर मरणाच्या वाटेवरती असणारा बाप सांगतो, लेका मला एकदा माझ्या ताईचं तोंड पाहायचंय, मला एकदा माझ्या ताईचं तोंड पाहायचंय. असं म्हटल्याच्या नंतर ते पोरग आपल्या बहिणीला फोन करतं आणि बहिणीला बोलावलं जातं. बाबांची शेवटची इच्छा आहे, तुला एकदा शेवटचं डोळे भरून पाहायचं. हातातली कामं टाकून लेक महामंडळाच्या एसटीला बसते आणि त्या एसटी मध्ये बसून आपल्या घराच्या समोर उतरते. घराच्या समोर उतरलेली आपली आत्या छोटी छोटी लेकरं पाहतात आणि आपल्या बाबाच्या जवळ जातात आणि सांगतात, बाबा बाबा आत्या आली बर का, बाबा आत्या आली बर का. अरे अंथरुणावरती पडलेला मरणाच्या वाटेवरती असणारा बाप ताडकन उठून बसतो. अरे माझी ताई आली म्हटल्याच्या नंतर उठून बसलेला बाप आपल्या सुनेला सांगतो, ए सुनबाई, एकुलती एक ताई आहे, तिला घरात घेऊ नको. तिला घरात येताना तिच्या अंगावरून तुकडा ओवाळून टाक, असं ठामपणे सांगतो ना, त्याचं नाव बाप आहे. लेक घरामध्ये येते आणि लेकीला कडकडाटून मिठी मारतो आणि सांगतो, ए ताई, जे काय केलं ते तुझ्यासाठी आणि दादासाठी केलं ताई, आता मी निघून जाणार आहे, माझी आठवण तुम्हाला येत राहील. ताई धाई मोकल्या रडते, बाप धाई मोकल्या रडतो, पण गेलेला बाप पुन्हा कधीच पाहायला भेटत नाही. डोंगराच्या आड गेलेला सूर्य उद्या सकाळी पुन्हा पाहाल, पण ढगाच्या आड गेलेला बाप या आयुष्यामध्ये पुन्हा कधीच पाहायला भेटणार नाही. अरे विराट कोहलीनं या स्टंपापासून त्या स्टंपापर्यंत 100 रना काढल्या तर आनंदानं टाळ्या वाजवतो आपण, परंतु आपल्या बापानं रुमणं हातात धरलं आणि या बांधापासून त्या बांधापर्यंत हजारो रना काढल्या. कधी नाही आठवला तुम्हाला बाप? अरे तुमचा बाप तुमच्याकरता किती कष्ट करतो तुम्हाला माहिती आहे? एवढा कठोर अंतकरण असणारा बाप आहे, एवढे कष्ट तुमच्याकरता त्यांना घेतले, एवढी जिद्द, एवढी चिकाटी आहे. अरे एकुलते एक ताईचं लग्न आहे आणि बापाच्या शेतामध्ये वांगे लावलेत, वांगे. दुसऱ्या दिवशी वांगे बाजाराकरता न्यायचे. बाप अगोदरच्या दिवशी आपल्या पत्नीला सांगतो, एका महिन्यानं ताईचं लग्न आहे. बाकीच्यांनी 10,000 रुपयाचा फ्रीज दिला, मी 20,000चा देईन. बाकीच्यांनी 20,000 रुपयाचं कपाट देतात लोक, मी 50,000चं कपाट माझ्या ताई करता देईन. माझ्या ताईचं लग्न मी थाटात करेन, अशी स्वप्न रंगवणारा बाप दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळेला अरे आपले रानातले वांगे तोडलेले टेम्पोमध्ये भरतो आणि बाजारात नेतो. अरे 60 रुपये वांग्याला दर असणारा त्या दिवशी 10 रुपयावरती येतो. त्या मालकाच्या जवळ जातो, व्यापाऱ्याच्या जवळ जातो, व्यापारी काही करावं, माझ्या एकुलत्या एक ताईचं लग्न आहे, काही करा, वाढवून दर द्या, माझ्या वांग्याच्या पैशावरती ताईचं लग्न करायचं ठरलंय हो, काही करा पण मला पैसे द्या. म्हणून त्या शेठचे पाय धरतो आणि धाय मोकल्या रडतो ना, त्याचं नाव बाप आहे. आयुष्यातला एवढा निष्ठुर आणि एवढा कठीण अंतकरण असणारा तुमचा बाप आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही करा पण आपल्या बापाला सांभाळा गड्या. अरे जी लोक पापाला घाबरतात त्यांचा परमार्थ सुखीचा होतो आणि जी लोक बापाला घाबरतात ना त्यांचा संसार सुखीचा होतो.